नमस्कार. हिरव्यागार गवतावर विद्यार्थ्यांनी अनुभवले पुस्तक वाचन. कोल्हापूर फुलेवाडी येथे Vidyadhan coaching classes, Pioneer Education Hub Knowledgewadi व coaching classes welfare association Kolhapur यांच्या वतीने चला निसर्गरम्य वातावरणात पुस्तके वाचूया हा अभिनव उपक्रम फुलेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे राबवण्यात आला. यासाठी वाचनकट्टा संकल्पक व वाचनकट्टा संस्थेचे अध्यक्ष युवराज कदम यांनी विद्यार्थ्यांना मौलिक असे मार्गदर्शन केले. या उपक्रमात गुरुदेव विद्यानिकेतन फुलेवाडी, विकास विद्या मंदिर कोल्हापूर, प्रबुद्ध भारत विद्यालय, लक्षतीर्थ वसाहत शाळेच्या 200हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या विद्यार्थ्यांचे 10 ते 15 विद्यार्थ्यांचे समूह करण्यात आले. या समूहांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहिणाबाई चौधरी, रणजित देसाई, वि. स. खांडेकर, राजर्षी शाहू महाराज, प्र. के. अत्रे, लोकमान्य टिळक, भगतसिंग अशा अनेक महापुरुषांची नावे देण्यात आली होती. प्रत्येक समूहातील विद्यार्थ्यांनी पुस्तकांचे मनःपूर्वक वाचन केले. ही पुस्तके वाचून व त्यांचे आकलन करून समजून घेऊन त्या पुस्तकांसंबंधी आणि एकूण या अनुभवांसंबंधी 10 ते 15 ओळी लिहिल्या. हे लिखाण वाचल्यानंतर त्यांच्यातील प्रतिभा आणि चिंतनशीलता प्रकर्षाने जाणवून आली.
नमस्कार, मी वैशाली कुमार गार्गे, विकास विद्या मंदिर प्राथमिक या शाळेमधून आज या वाचन मेळाव्यासाठी आम्ही मुलं घेऊन आलेलो आहोत. हा कार्यक्रम खूप सुंदर इथं सुंदररित्या इथं साजरा झालेला आहे. आमची मुलं इथं आली, सरांनी आम्हाला इथं उपस्थित केल्यामुळे आम्हाला नव्याने पुस्तकांची ओळख झाली. आमची मुलं छोटी छोटी आहेत, पण मुलांनी छोट्या छोट्या पुस्तकांमधनं सुद्धा काही गोष्टी काढून त्यातले अर्थ सांगून इथे सरांना दाखवलं की आम्हीही वाचू शकतो. मला कौतुक याचं वाटतं की सरांनी हा जो नवीन उपक्रम सुरू केला हा खूप सुंदर आहे. मुलांचा जो अगदी वाचनाकडचा जो कमी झालेला कल आहे तो नव्याने मुलांनी सरांनी काय केलेलं आहे की तो मुलांमध्ये ती एक आवड निर्माण केलेली आहे आणि मला हा कार्यक्रम खूप आवडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुलांच्या हातात नवीन नवीन पुस्तकं पडली, मुलं नवनवीन काहीतरी लिहायला लागली, मुलं विचार करायला लागली, मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळाला. या सगळ्यांमुळेच हा कार्यक्रम मला खूप आवडला. त्यामुळे
नमस्कार, माझे नाव गौरी मच्छिंद्र माने. मी रेवाची गोष्ट हे पुस्तक वाचले. त्या रेवाची गोष्ट हे पुस्तक वाचले.
नमस्कार, माझे नाव सिद्धार्थ या वाचन
हे वाचन.
नमस्कार, माझे नाव जोया मी माझगावकर. मी पुस्तक वाचले. हे पुस्तक मला खूप आवडले. त्या पुस्तकाचे नाव होते चिमणीची वाढदिवस. तिनं प्रयत्न.
माझे नाव अंजली आहे. मी पुस्तक वाचले व त्याचे ज्ञान घेतले. मला हा कार्यक्रम खूप आवडला. इथं खूप सारी पुस्तके दिली, लिहायला दिले, हे मला खूप आवडले.
खूप छान होता. मुलं आज वाचनापासून खूप दूर निघालेत. मोबाईलच्या जाळ्यामध्ये ते अडकून राहिलेले आहेत. त्यामुळं वाचनाची आवड त्यांच्यामध्ये नाही आहे, परंतु या उपक्रमामुळं मुलांना वाचनाची प्रेरणा मिळाली आणि वाचनाने काय फायदे होतात, कोणत्या प्रकारचं आपल्याला ज्ञान मिळू शकतं याची जाणीव विद्यार्थ्यांना झाली. असे उपक्रम सतत या ठिकाणी राबवावे असं मी संयोजकांना विनंती करते.
यावेळी दोन्ही शाळेंना मौलिक अशी ग्रंथसंपदा संयोजकांकडून भेट देण्यात आली. शाळेच्या सहभागासाठी विकास विद्या मंदिरचे मुख्याध्यापक माननीय उदयबाबा पसारे सर, सौ चैताली भोसले मॅडम, सौ वैशाली घारगे, कुमारी योगिता बेंडके तसेच गुरुदेव विद्यानिकेतनचे मुख्याध्यापक माननीय यादव सर व सर्व शिक्षक स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी संभाजी अर्जुन सावंत, संचालक, विद्याधन कोचिंग क्लासेस, फुलेवाडी. आज शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी आपल्या फुलेवाडीच्या छत्रपती शिवाजी उद्यानामध्ये आज चला पुस्तक वाचूया हा उपक्रम आज संपन्न झाला. 2025 या नवीन वर्षात विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती निर्माण व्हावी आणि त्यातून ज्ञानसमृद्ध विद्यार्थी निर्माण व्हावे म्हणून ह्या उपक्रमाची आम्ही मुहूर्तमेढ केली. आज Vachankatta संस्था कोल्हापूर यांच्या वतीने आजचा शनिवारी हा उपक्रम संपन्न झाला आणि वाचनकट्ट्याचे संस्थापक माननीय युवराज कदम सर यांच्या संकल्पनाने आजचा उपक्रम खूपच उत्तम रीतीने आज संपन्न झाला. सरांनी आज विद्यार्थ्यांना प्रथमतः पुस्तकं वाचायला दिली आणि विद्यार्थ्यांना त्या पुस्तकांवरती काही ओळींमध्ये त्यांच्याकडे प्रतिक्रिया मागवल्या. विद्यार्थ्यांनी त्या प्रतिक्रियासुद्धा पुस्तक वाचून उत्स्फूर्तपणे लिहिल्या. त्यामध्ये पुस्तकाचा आशय, लेखक आणि पुस्तकाबद्दलचं मत विद्यार्थ्यांनी खूप सर्जनशीलतेने व्यक्त केलं आणि त्यातून विद्यार्थ्यांमध्ये पुस्तकाबद्दल असणारी जी काही जाणीव आहे, त्या पुस्तकाबद्दलची आवड आहे ती दिसून आली. आणि विद्यार्थ्यांमध्ये ही जाणीव किंवा जागृती निर्माण होण्यासाठी असे उपक्रम आपल्या समाजामध्ये नियमितपणे राबवणं खूप गरजेचं आहे. आज विद्यार्थी किंवा तरुण जो मोबाईलच्या हव्यासाकडे जात आहे, मोबाईलकडे जो वळत आहे आणि त्यातून जे काही एक नुकसान, समाजाचं मोठं नुकसान जे आहे उद्याच्या पिढीचं जे घडत आहे ते होऊ नये म्हणून असे उपक्रम होणं खूप गरजेचं आहे. आज समाजाने सुद्धा अशा उपक्रमाला पाठिंबा दिला पाहिजे, अशा उपक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे, जेणेकरून एक ज्ञानसमृद्ध भारत जर आपल्याला घडवायचा असेल तर असे उपक्रम हे नियमितपणे होणे खूप गरजेचं आहे. मी आज ह्या उपक्रमामध्ये वाचनकट्टाचे संस्थापक माननीय युवराज कदम सर यांनी हिरिरीने भाग घेऊन आजचा उपक्रम चांगल्या पद्धतीने संपन्न केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार, मी विनायक यादव, पायोनीअर एज्यू हब तर्फे आपण आज वाचनाच्या संदर्भात एक उपक्रम केलेला. त्यामध्ये माझी जी शाळा आहे, मी ज्या शाळेत शिकलो ती गुरुदेव विद्यानिकेतन, त्याचबरोबर विकास शाळा याचे विद्यार्थी सहभागी झालेले. विद्यार्थ्यांनी फक्त वाचनासाठी न बसता एकमेकांमध्ये चर्चा केली, त्याचबरोबर त्या वाचनामध्ये आपल्याला जे आवडलं ते लिहिलं. काही विद्यार्थी, अतिशय छोट्या विद्यार्थ्यांनी एक कथा सांगितली. तर यामध्ये विचारांची देवाणघेवाण झाली, विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली आणि त्यांच्या आयुष्यभर हा एक दिवस स्मरणात राहील. तर अशा प्रकारचे उपक्रम आम्ही पायोनीअर एज्यू हबतर्फे करत असतो. त्याचबरोबर आमचा अजून एक प्लॅटफॉर्म आहे नॉलेजवाडी. तर नॉलेजवाडीमधून आम्ही सर्व स्तरातील विद्यार्थ्यांच्यासाठी कला, क्रीडा, मानसिक विकास आणि आध्यात्मिक उन्नती याच्या अंगानं काम करत असतो. त्याचा विद्यार्थ्यांच्या गुणवाढीसाठी तसेच व्यक्तिमत्व विकासासाठी खूप चांगला परिणाम झालेला आहे आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. या अशा उपक्रमाला जे सर्व सुजाण नागरिक, समाजात पण असणारे घटक यांची मदत होते. सर्वांचे धन्यवाद.